की आपल्या परीने जे होईन या धम्मदान पेटीमध्ये आपण धम्मदान टाकावं. आमच्या लाँग मार्चमध्ये पहिल्या दिवसापासून असलेले व धरणे आंदोलन जे परभणीमध्ये झालं, सोमनाथ सूर्यवंशी यांच्या बलिदानाचा न्याय मागण्याचं धरणे आंदोलन झालं, त्यामध्ये पहिल्या दिवसापासून असलेले आमच्यासोबत आज 53वा दिवस आहे. परभणी जिल्हा आंबेडकर चळवळीसोबत, लाँग मार्च सोबत सातत्याने असणारे महाराष्ट्रातील आंबेडकर चळवळीतील युवा नेते, अंबाजोगाईमध्ये आंबेडकरी समाजाचं काम करणारे, ज्यांना आम्ही भावी आमदार म्हणतो, असे आंबेडकरवादी युवा नेते, सन्माननीय संविधान रक्षक ज्यांना म्हणून ओळखले जाते, असे स्वप्नील भाऊ ओहोळ यांना विनंती करतो की लाँग मार्चच्या 14व्या दिवशी आपण बोललं पाहिजे. क्रांतिकारी जय भीम.
खडक नारळा.
खडक नारळा. हा, खडकावानीच आहे.
खडक छम छम.
साथियो, खडक नारळामधील गावकऱ्यांना मी सांगू इच्छितो की लॉन्ग मार्च तो बहाना है, लेकिन संविधान रक्षक बाबा विजय वाकोड़े और सोमनाथ सूर्यवंशी को न्याय दिलाना है. खडक नारळा गावातल्या माणसांना कदाचित तेवढी कल्पना नसेल की हा संविधान रक्षक सोमनाथ सूर्यवंशी ज्या पद्धतीने त्याचा या प्रशासनानं, परभणी पोलीस प्रशासनानं त्याचा मर्डर केला, दत्ता पवार जो संविधानाची प्रतिकृती ज्या ताकदीनं त्याची अवहेलना करतो, हे महाराष्ट्र सरकार, पोलीस प्रशासन त्या दत्ता पवारला दवाखान्यामध्ये चांगली ट्रीटमेंट देतं आणि एकीकडे आपला सोमनाथ सूर्यवंशी, विजय बाबा वाकोडे ज्या पद्धतीनं मेंटली टॉर्चर करून या प्रस्थापितांनी कूटनीती, झूटनीती, ब्रुटल नीती वापरून आपल्या आंबेडकरी चळवळीला नेस्त नाबूद करण्याचं जे षडयंत्र चालू आहे, या लोकांनी सोमनाथ सूर्यवंशीला मेंटली टॉर्चर तर केलंच, पण पोलिसांनी बेदम मारून पोलीस कस्टडीमध्ये त्याचा मर्डर केलेला आहे. आणि दत्ता पवारला चांगली ट्रीटमेंट, चांगलं जेवण, औषध उपचार. मला तुम्हाला ही घटना याच्यासाठी मी परत तुम्हाला सांगतोय की ही सिस्टीम आहे, ही सिस्टीम हा महाराष्ट्राचा जो मुख्यमंत्री आहे देवेंद्र फडणवीसच्या हातून चालत आहे. बांधवांनो, देवेंद्र फडणवीस हा नरेंद्र मोदीचा चेला, हा नरेंद्र मोदी RSSचं काम करणारा भारताचा प्रधानमंत्री आणि आपण सध्या बाबासाहेबांचे वंशज आंबेडकरवादी कार्यकर्ते या परभणीमध्ये सह्याद्रीचा वाघ माझे मोठे भाऊ सुधीर साळवे सगट या आंदोलनाचं नेतृत्व करणारे विजय बाबा वाकोडे यांचे सुपुत्र आदरणीय आशिष भैया वाकोडे. बांधवांनो, मला तुम्हाला एवढंच सांगायचंय की हा लाँग मार्च आपला आंबेडकर वाद जिवंत आहे हे दाखवण्यासाठी आहे. आम्ही न्यायासाठी मरू. बाबासाहेब आंबेडकरांनी आपली चार चार लेकरं कुर्बान केलेली आहेत, तरी कुठं कणले नाहीत, कुठं रडले नाहीत. त्याच पद्धतीने हा योद्धा आशिष भैया वाकोडे आणि ही समस्त महिला क्रांतिकारी टीम परभणी टू मंत्रालय मोठ्या ताकदीने निघालेली आहे. सुधीर सरांनी आता सांगितलं आम्हाला, आम्ही एक टायमाचं जेवण नाही केलं तरी चालेल, परंतु त्या गाड्यांमध्ये तरी आम्हाला थोडं पेट्रोल पाणी टाकावं लागतं. त्यामुळे बांधवांनो, माझ्या माईकच्या माध्यमातून ज्यांच्यापर्यंत माझा आवाज पोचतो या गावकऱ्यांपर्यंत, परिस्थिती फार अवघड आहे. त्या परिस्थितीचं मी या माईकच्या माध्यमातून जर सोशल मीडियापर्यंत माझा आवाज पोहोचत असेल तर आमचे नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना पण मी विनंती करतोय, एक जमिनीवरचा आंबेडकरवादी कार्यकर्ता म्हणून ही परभणीची जनता, ही महिला या काही स्वतःसाठी आंदोलन केले नाही, स्वतःसाठी नाही केलं तर हे संविधानासाठी केलं आणि आपण देखील या मोर्चामध्ये आपण सामील झालं पाहिजे. लहान तोंडी मोठा घास घेतो साहेब, पण माझी आपणाला विनंती आहे, एक जमिनीवरचा मुसद्दी आंबेडकरवादी कार्यकर्ता म्हणून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आपण देखील या मोर्चाची ताकद वाढवावी. आमचे नेते तुम्हीच आहात, पण या न्यायासाठी ज्या मुलाला ज्यांनी घातपात केला. 32-33 दिवस त्यांनी आंदोलन परभणीमध्ये केलेलं आहे. आणि आजचं आपलं आंदोलन हे या महाराष्ट्रातल्या लोकांना वाटत आहे की आपली आंबेडकरवादी चळवळ फुटीर, वेगवेगळं काम चालू आहे. पण या दलाल हरामखोर जात्यांध लोकांना आम्ही सांगू इच्छितो, देवेंद्र फडणवीस, तू फक्त बाळासाहेबांचं आदरणीय बाळासाहेब आंबेडकर म्हणून नाव घेतोस, जनतेला उल्लू बनवतोस आणि आज तागत आजपर्यंत त्यांना तू न्याय देत नाहीयेस, हे आज सिद्ध झालेलं आहे. बाळासाहेब आंबेडकरांना पण मोर्चा घ्यायची आज परभणीमध्ये जिम्मेदारी का पडली? आज त्यांना तिथं मोर्चा घ्यायला भाग पाडणारा पण, परभणीतल्या जनतेला भाग पाडणारा पण एकमेव रानबोका आहे, तो या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. अरे प्रकरण घडलं कोणामुळे? दत्ता पवारला तुम्ही त्या ताकदीने अटक केले का? त्याच्यावर गुन्हे दाखल केलेत का? त्याला पनिशमेंट तुम्ही करतायत का? या सगळ्या गोष्टी राहिल्या दूर. आणि तुम्ही या दोन्ही, दुसरी गोष्ट सांगतो, बीड मधला संतोष देशमुख, संतोष देशमुखला ज्या ताकदीनं काही अंशी न्याय भेटला, परंतु वाकोडे फॅमिली आणि सोमनाथ सूर्यवंशीची फॅमिली यांना फक्त पैसे देऊन विकत घेण्याची भाषा केली जाते. अरे आम्ही काय जनावर आहोत का देवेंद्र फडणवीस? आम्ही जनावर नाही, आम्हाला न्याय पाहिजे. 5 लाख देतो, 2 लाख देतो, 10 लाख देतो, 2 कोटी देतो. हा म्हणजे आंबेडकर वाद्यांना तुम्ही पैशामध्ये, जसं तुम्ही इलेक्शनच्या काळात जनावर विकत घेता, त्या ताकदीनं तुम्ही आमच्या बोली लावतात. बाळासाहेबांपर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून माझा आवाज गेला पाहिजे. साहेब, आम्ही झुकणार नाही आहोत, आम्ही तुमच्याच पाठीशी आहोत, पण याला न्याय देण्यासाठी तुम्ही या जो आपला आक्रोश आणि किंचाळ्या घेऊन विजय बाबा वाकोडे यांचा सुपुत्र आशिष भैया ज्या ताकदीनं स्वतःच रडू डोळ्यामध्ये आटवून जो चलत आहे, याच्याकडे पण तुम्ही कॉन्सन्ट्रेट करावं, लक्ष द्यावं. या महिला अटॅक येऊन पडत आहेत, रस्त्याने चालताना पायांना फोड येतात आणि या सगळ्या गोष्टीचा मी स्वतः I witness आहे. त्यामुळं या सोशल मीडियाच्या माध्यमातून वंचितच्या प्रत्येक कानाकोपऱ्यातल्या कार्यकर्त्याला देखील माझी विनंती आहे की आम्ही कोणत्या प्रस्थापित लोकांना नेतृत्व स्वीकारून येत नाही आहोत, तर जमिनीवर ज्यांनी काम केलं, विजय बाबा वाकोडे यांचे सुपुत्र आशिष भैयांसोबत आम्ही निघालेलो आहोत. आम्ही कोणत्याच मनुवाद्यासोबत नाही आहोत, एवढं या माध्यमातून सांगतो आणि आपणा सर्वांना विनंती करतो की बघा, संघर्ष मोठा आहे. बोलणं एक आणि वागणं एक. मला तुम्हाला वारंवार सांगायचंय की माणसं बोलतात तशी वागतात का? या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याने तिन्ही फॅमिलीला तिकडं बोलावलं, पण अद्यावत त्याच्यावर त्याने न्याय पण दिला नाही आणि त्याच्या वॉलवरून साधी पोस्ट देखील या प्रकरणाची त्यांनी केलेली नाहीये. त्यामुळं आपण हे कपटी राजकारण ओळखा, कपटी न्यायालयीन प्रक्रिया ओळखा. आपण आंबेडकरवादी आहोत. एकीकडे आम्ही मरू पण न्याय घेतल्याशिवाय वापस येणार नाहीत. या महिला, ते रवी सर सांगतात, आम्ही गेलो की त्याला चोळी आणि बांगड्या भरणार आहोत आणि त्या मंत्रालयावर जय भीम लिहून येणार आहोत. कारण इथून तिथं जाणं, मुंबईमध्ये पोहोचणंच फडणवीसची हार आहे. या भारत देशामध्ये फार मोठा संदेश जाणार आहे. माय माऊल्यांनो, तुम्ही देखील थकू नका. आजपर्यंत तुम्ही जो पायंडा पार केलेला आहे, काही अंश थोडं दूर आहे, तुम्ही देखील ताकदीनं राहा आणि आपला संघर्ष न्यायात कसा बदलेल यासाठी आपण मोठ्या ताकदीनं प्रयत्न करू. बाबा वाकोडेंबद्दल मी ज्या दोन ओळी भीमराव अल्लीपुरींच्या माध्यमातून ज्यांनी कांशीराम साहेबांना डेडिकेट केला, ते मी आज संविधान रक्षक बाबा विजय वाकोडे यांना समर्पित करतो आहे की किश्तों में वो मासूम जवानी देता रहा. किश्तों में म्हणजे पल पल, क्षणा क्षणाला. किश्तों में वो मासूम जवानी देता रहा और मिशन के वास्ते हर कुर्बानी देता रहा. अरे, क्रांति का पौधा जो लगाया था भीम ने, बाबा विजय वाकोड़े उसे उम्र भर पानी देता रहा, उम्र भर पानी देता रहा. न्यायाच्या अपेक्षेने या मनुवादी सरकारला जाग येईल. आम्ही बी माणसं आहोत, जनावर नाही आहोत, एवढं या व्हिडिओच्या माध्यमातून फडणवीस आम्ही तुम्हाला सांगतो आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना पुन्हा एकदा विनंती करतोय, आपला मार्च आशिष भैयाला पण न्याय देणारा ठरावा एवढी विनंती करतो. जय भीम, जय संविधान.
विजय असो. परभणी जिल्हा आंबेडकर चळवळीच्या वतीने निघालेला रमाईंच्या लेकींचा, सावित्रीच्या लेकींच्या, भीमाईच्या लेकींचा लॉंग मार्चचा आज 14वा दिवस आहे आणि आज खडका नारळा येथील आल्या खडक नारळा येथे आल्यानंतर आमच्यासोबत या लॉंग मार्चमधून मध्ये पायी पायी मंत्रालय मुंबई येथे जाण्यासाठी मुंबई येथून आमच्यासोबत जुडलेले दलित पॅन्थर नामदेव ढसाळ साहेबांच्या पत्नीसोबत काम करणारे नामदेव ढसाळ साहेबांची पत्नी मलिकाताई ढसाळ व दलित पॅन्थरचे बाळासाहेब पडवळ यांचे कार्यकर्ते आंबेडकरवादी युवा नेते सन्माननीय आतिश भैया ससाने यांना विनंती करतो की आपण लॉंग मार्चच्या 14व्या दिवशी बोललं पाहिजे.
सर्वांना.